लातूरच्या औद्योगिकरणाला मोठी आणि अधिक चालना मिळावी म्हणून औद्योगिक वसाहतीमधील विविध प्रश्न मार्गी लागावेत या मागणीसाठी महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत यांची मुंबई येथे मंत्रालयात आमदार अमित विलासराव देशमुख यांनी भेट घेतली. विमानतळ विस्तारीकरण, कृषी उत्पन्न बाजार समितीची उभारणी, औद्योगिक वसाहत टप्पा क्रमांक 3 मंजुरी व इतर काही विषयाच्या अनुषंगाने यावेळी सविस्तर सकारात्मक चर्चा झाली. लातूर MIDC अंतर्गत असलेल्या विमानतळाचे अंतिम टप्प्यात आलेले विस्तारीकरण थोडक्या जमिनीच्या अधिग्रहणाभावी थांबले आहे. ते अधिग्रहण करून नाईट लँडिंग सुविधेसह विस्तारीकरण लवकर पूर्ण करावे, जेणेकरून या ठिकाणाहून प्रवासी तसेच कृषी मालाची व औद्योगिक उत्पादनांची माल वाहतूक सुरू होईल. त्याचबरोबर एअर ॲम्ब्युलन्ससाठी हे विमानतळ उपयुक्त ठरून रुग्णांना चांगल्या रुग्णालयात तातडीचे उपचार घेता येतील. यातून हे शहर आरोग्य सेवेचे केंद्र म्हणूनही नावारूपाला येईल, अशी चर्चा यावेळी झाली. जुन्या औद्योगिक वसाहतीमधील रस्ते खराब झाले आहेत, तर नव्या औद्योगिक वसाहतीत आणखी काही ठिकाणी रस्ते बांधण्यात आलेले नाहीत. काही प्लॉटसाठी वीज व पाणी पुरवठ्याच्या व्यवस्था उभारणे आवश्यक आहे. या कामासाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावा. पर्यावरण रक्षणासाठी औद्योगिक वसाहती अंतर्गत नियमानुसार मोकळ्या जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. तो हेतू साध्य करण्यासाठी त्या जागा सर्वसामान्यांच्या दृष्टीने मोकळ्याच ठेवण्यात याव्यात. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी अतिरिक्त औद्योगिक वसाहतीमध्ये मंजूर भूखंडावरील बांधकामास प्रशासकीय व इतर कारणामुळे विलंब झाला आहे. त्यामुळे या बांधकामासाठी आता विना विलंब शुल्क मुदतवाढ देण्यात यावी. दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध होत असल्याने आता लातूरमध्ये काळानुरूप नव्या कल्पना घेऊन उद्योग उभारणीसाठी तरुण पिढी तयार आहे. त्यांच्या उद्योग उभारणीच्या संकल्पना पूर्ण करण्यासाठी त्यांना भूखंड उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. त्यामुळे लातूर औद्योगिक वसाहतीमधील टप्पा क्रमांक 3 साठी त्वरित मंजुरी देण्यात यावी. औद्योगिक वसाहतीमधील जुन्या जीर्ण झालेल्या विश्रामगृहाच्या आवश्यकतेनुसार पुनर्बांधणी किंवा नूतनीकरण करण्यात यावे. या सर्व मागण्यांसह लातूर येथील औद्योगिक विस्ताराच्या दृष्टीने या भेटीत विषयनिहाय मंत्री महोदयांनी सकारात्मक चर्चा केली. सर्व विषय मार्गी लावण्याचे आश्वासन देखील दिले. या विषयावर लवकरात लवकर निर्णय होण्याच्या दृष्टीने संबंधित अधिकाऱ्यांची एकत्रित बैठक बोलावण्याची विनंतीही त्यांनी मान्य केली आहे. या भेटीच्या प्रसंगी लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे व सचिव अरविंद पाटील हे उपस्थित होते.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.